रोजची भाजी पोळी भात वरण खाऊन कंटाळा आला असेल तर असा चमचमीत बेत बनवा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. इथे आपण मस्त चटपटीत टमाटा कांद्याची चटणी आणि त्याचबरोबर मस्त मराठवाडा पद्धतीचा थालीपीठ आणि मऊसूद अशी शेवयाची खिचडी पाहणार आहोत. साधी सोपी थाळी आहे, एकदा नक्की करून पहा, पोट भरेल. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला चटणी करून घ्यायचं आहे. कढईमध्ये चार चमचे तेल आणि पाव कप इतकं चणा डाळ आणि सोबतच एक चमचाभर जिरे टाकून चणा डाळ छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि त्याचबरोबर इथे मी साधारण एक पाच ते सहा मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडी चिरून घेतले, ते टाकून घेतलेले आहे. हलकंसं नरम होईपर्यंत रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी हलकंसं रंग चेंज झालं की यामध्ये साधारण दोन चमचे इतकं तीळ टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा सोबतच परतून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी पाच मध्यम आकाराचे छान पिकलेले लाल टोमॅटो घेतलेला आहे, म्हणजे चटणीला रंग छान येतो. ते सुद्धा उभ्या फोडी चिरून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन इंचाचं आलं, भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ, एक चमचा धने पावडर, दोन चमचे साखर यामध्ये टाकून घेतलेलं आहे टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी. त्यानंतर यामध्ये लाल मिरची पावडर टाकत आहे, तर दोन चमचे इतकं लाल मिरची पावडरसुद्धा टाकून घेतलेले आहे, ते सुद्धा मिक्स करून घेऊया. मसाले कुठलेही करपू द्यायचं नाही, सगळे जिन्नस छान नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. साधारण एक पाच मिनिटासाठी आपल्याला हे सगळे जिन्नस झाकून वाफून घ्यायचं, सगळे जिन्नस नरम होईपर्यंत, तेल साईडला सुटेपर्यंत. तर इथे सगळे जिन्नस नरम झालेले आहे. थोडंसं कोमट गरम असते वेळेस हे मिक्सरला फिरवलेलं आहे. जमेल तेवढं बारीक असं फिरून घ्यायचं आहे, पहा अशा पद्धतीने. आता या चटणीला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर चटणीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये साधारण एक पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग टाकून घेतलेली सगळी चटणी यामध्ये टाकून घेतलेली आहे. एक चमचा बेडगी मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर टाकून सगळं छान असं एखाद मिनटं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर कमी गॅसवर आपल्याला एक दोन मिनटं वाफून घ्यायचं, हलकंसं तेल साईडला सुटेपर्यंत वाफून घ्यायचं. इथे आपण तेल जास्तीचं टाकलेलं नाही, त्यामुळे तेल साईडला दिसत नाही आहे. थोडंसं तेल दिसू लागलं की समजायचं आपली चटणी छान असं वाफल्या गेलेली आहे. इथे आपली टोमॅटो कांद्याची चटणी तयार झालेली आहे. आता पाहूया शेवयाची खिचडी. तर इथे मी एक वाटी इतकं सालीची मुगाची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेऊया. पाच वाट्या इतकं त्याच वाटीने इथे मी शेवया घेतलेल्या आहे. घरगुती शेवया आहे, तुम्ही विकत्रीच्या सुद्धा घेऊ शकता. तर इथे मी कुकरमध्ये साधारण एक पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या मधोमध कट केलेल्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याचे पानं सगळं छान परतून घेतलेलं आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ यामध्ये छान परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर एका वाटीसाठी दीड वाटी या पद्धतीने पाणी टाकून घेतलेलं आहे. तर नऊ वाटी पाणी इथे मी टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला मोकळं आवडत असेल आणि चिकट नाही आवडत तर तुम्ही एवढं पाणी टाकू नका. जेवढं शेवया आणि डाळ घेतलेलं आहे त्यानुसार तेवढंच पाणी टाका. म्हणजे सहा वाट्या जर झाले असेल तर सहा वाट्याच पाणी टाका. अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. डाळ थोडीशी नरम झाली की यामध्ये घेतलेल्या शेवया टाकून सगळं मिक्स करायचं. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून तीन शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. कुकरची शिटी होईपर्यंत मस्त चमचमीत असं मराठवाडा स्पेशल थालीपीठ बनवूया. तर इथे मी साधारण मध्यम आकाराचे सहा कांदे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहे. छान किसून घेऊया. किसून घेतलेलं जे कांदा टोमॅटो असते खात्या वेळेस थालीपीठ छान चव येते. तर ह्या वाटीने साधारण एक दोन वाटी इतकं भरल्या जातो हे सगळं जिन्नस. आता त्याच वाटीने सगळे पिठं मोजून टाकायचे आहेत. तर दोन वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी इथे मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. मुठभर इतकं चणा डाळ भिजून यामध्ये टाकलेली आहे आणि मुठभर इतकं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक चमचा लसूण कुटून घेतलेला यामध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर पाच ते सहा चमचे यामध्ये पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे. पाव कप भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. आणि पावडर मसाल्यांमध्ये एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा ओवा हातावर चुरून यामध्ये टाकलेला आहे. पहिल्यांदा सगळं आपल्याला कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कांद्याला आणि टोमॅटोला स्वतःचं पाणी असतो, ते सगळ्यांना पहिल्यांदा मिक्स केलं की लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे छान असं घट्ट पिठाचा उंडा तिंबून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपलं हे पीठ छान असं तिंबल्या गेलेलं आहे आणि इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेला आहे. आता कुकर खाली ठेवूया, थालीपीठ लगेचच करून घेऊया. तर थालीपीठ करण्यासाठी इथे मी कॉटनचा कापड घेतलेला आहे, त्यावर पाण्याने पूर्ण ओलं करून घेतलेलं आहे. त्यानंतर घेतलेलं पिठाचा उंडा या पद्धतीने हाताने छान एकसारखं थापून घेतलेला आहे आणि मध्यभागी आणि साईडला छिद्र करून घेतलेलं आहे. त्यानंतर तव्यावर तेल पसरून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं थालीपीठ त्यावर उलटून घेतलेलं आहे आणि झाकण लावून एक दोन मिनिटासाठी वाफून घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर ते वाफेपर्यंत दुसरं थालीपीठ इथं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे आपलं हे थालीपीठ छान भाजल्या गेलेलं आहे, पलटून घेऊया. तर थालीपीठ थापते वेळेस एकसारखं थापून घ्यायचं, कुठे जाड कुठे बारीक नको आणि जास्ती मोठे थालीपीठ करायचे नाही. तर या ठिकाणी इथे आपलं हे थालीपीठ भाजल्या गेलेलं आहे. आलटून पलटून दोन्ही साईडला थोडंसं तेल टाकून छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. छान खुसखुशीत थालीपीठ होता. डब्याला न्या किंवा नाश्त्याला बनवा किंवा जेवणासाठी एखाद्या वेळेस मस्त पोटभरीचा असा बेत आहे. तर या ठिकाणी दुसरं थालीपीठसुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला झाकण लावून वाफून घ्यायचं, म्हणजे वरच्या साईडला छान वाफल्या जाते, परत भाजून घेतल्यामुळे दोन्ही साईडला छान खुसखुशीतपणा येते. तर इथे आपले गरमागरम थालीपीठ तयार झालेले आहे. कुकरसुद्धा थंड झालेला आहे. मस्त मऊसूद अशी खिचडी तयार झालेली आहे. लहान मुले असतील तर मस्त हा बेत तयार करा, म्हणजे लहान मुलांसाठी खिचडी म्हणजे हिरवी मिरची न टाकता आणि त्याचबरोबर मोठ्यांसाठी थालीपीठ. मग भात वरण करायची गरज नाही, भाजीपोळी करायची गरज नाही. असा बेत ठरवला तर पटकन तयार होतो. साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही आवडेल. यासोबत मस्त टमाट्याची चटणी थालीपीठासोबत आणि दही असेल तर आणखीन काही लागायची गरज नाही. तर आणि सोबतच मौसूद अशी खिचडी, त्यावर तुपाची धार, आणखीन काय पाहिजे. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.